बघा, एका बोटीला एक विशिष्ट अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कापण्यासाठी एकूण आठ तास लागतात. तेच अंतर प्रवाहाच्या दिशेने कापण्यास चार तास लागतात. तर बोटीचा वेग व प्रवाहाचा वेग यांचे गुणोत्तर किती सर? प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? प्रथमतः मनाशी प्रश्न असा विचारा की एकूण अंतर किती, त्यासाठी हे आठ आणि हे चार. लक्ष द्या लेकरांनो, एकूण अंतर किती त्यासाठी हे आठ आणि चार यांचा गुणाकार, आठ चौक बत्तीस किलोमीटर हे ते अंतर आहे. जे अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कापण्यासाठी लागणारा वेळ आठ आठ तास. प्रवाहाच्या विरुद्ध प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कापण्यासाठी लागणारा वेळ आठ तास, म्हणजे इथं हे अंतर बत्तीस भागीला आठ करा, हा भाग जातो चार न, म्हणजे या बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय वेग म्हणून किती हो, त्याचं उत्तर मिळते चार किलोमीटर प्रति तास. बर, आता प्रवाहाच्या दिशेने लेकरांनो लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने आपण वेग काढू, एकूण अंतर याला भागीला प्रवाहाच्या दिशेने तेच अंतर कापण्यासाठी लेकरांनो चार तास लागतात, भागीला चार, अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र आहे. सूत्र पाठ करा. आठ चौक बत्तीस म्हणजे आठ किलोमीटर प्रति तास हा त्या बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग. लक्ष द्या. आता एक नवीन गोष्ट, प्रवाहाच्या दिशेने या काही बारीक गोष्टी टिपून घ्या, लिहून घ्या, पक्क्या पाठ करा. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीच समीकरण एक्स अधिक वाय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच समीकरण लेकरांनो एक्स वजा वाय. मग असं आम्ही म्हणू शकतो की बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग आठ किलोमीटर प्रति तास. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं, तर एक्स अधिक वाय बराबर आठ समीकरण एक तयार होते. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा वेग किती, चार किलोमीटर प्रति तास. मांडण्यासाठीचं समीकरण एक्स वजा वाय बराबर चार, समीकरण दोन तयार झालं. समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करू. एक्स आणि एक्स बेरीज दोन एक्स अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप. समोर आठ आणि चार यांची बेरीज बारा, एक्सला एकटं करा, बाराकडे जाताना दोन भागीला एक्स बराबर हा सहानं गेलेला भाग. इथं प्रश्न असा निर्माण झाला सर की हे एक्स म्हणजे काय, सूत्रातील एक्स म्हणजे काय? लेकरांनो, सूत्रातील एक्स म्हणजेच त्या बोटीचा वेग. ह्या काही गोष्टी, बोटीचा वेग सूत्रातील एक्स म्हणजे काय तर बोटीचा, सूत्रातील वाय म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग. या बोटीचा वेग माहीत झाला. आता प्रवाहाचा वेग काढण्यासाठी समीकरण एक इथं मांडा, एक्स अधिक वाय बराबर आठ, समीकरण एक. आता आपण प्रवाहाचा वेग काढत आहोत. एक्सची किंमत अर्थात बोटीचा वेग सहा अधिक स्वरूपात वाय समोर आठ, वायला एकटं करू, आठकडे जाताना सहा वजा स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते सर. ही वजाबाकी दोन किलोमीटर आणि प्रति तास हे वाय काय तर लेकरांनो प्रवाहाचा वेग. लक्ष द्या, प्रश्नामध्ये बोटीचा वेग प्रवाहाचा वेग यांचे गुणोत्तर, इथं बोटीचा आणि प्रवाहाचा काय तर वेग. बोटीचा वेग आहे सहा आणि प्रवाहाचा वेग आहे दोन, यांचं गुणोत्तर विचारलं, याला संक्षिप्त रूप देऊ, बे एक बे, बे तिरी सहा, तीनास एक हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.